आज करूया आगाय Dal Khichdi. मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ धुवून कुकरमध्ये टाकायची. त्यामध्ये हळद टाकायची, एक तमालपत्र टाकायचं आणि थोडंसं तेल घालायचं आणि मीठ घालून तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आणि थोडंसं तेल घालायचं, मीठ घालून शिजवायला ठेवायचे. मातीच्या भांड्यात तेल घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आणि थोडंसं जिरं टाकल्यावर मस्तपैकी तडतडल्यानंतर यामध्ये आता लसूण टाकायचा आहे. तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चेचलेलं आलं टाकायचं आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये सगळं परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये जाणार आहे टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घातलेला आहे आणि कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. तेलामध्ये छान असा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये काय घालायचं थांबा सांगतो, आता व्यवस्थित परतून घ्या पहिल्यांदा. त्यानंतर धने जिरे पावडर टाकायचे आहे, थोडीशी हळद घातल्यानंतर मिरची पूड टाकायची एकदम भरपूर. बारीक चिरलेली हिरवी मिरची यामध्ये गेलेली आहे आणि सगळं व्यवस्थित तेलामध्ये पुन्हा परतून घ्यायचं. तर डाळी सगळ्या शिजलेल्या आहेत, या डाळीचं मिश्रण जे झालं आहे ते सगळं यामध्ये ओतून घ्यायचं. त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. भात सुद्धा चांगला शिजलेला आहे, तो आता भात यामध्ये डायरेक्टली टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये वरनं कोथिंबीर घालायची आणि तडका करायला घ्यायचा. तेल घ्यायचं भरपूर, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. तडतडलं की व्यवस्थित त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूण टाकल्यानंतर लाल मिरची टाकलेली आहे, तुम्ही कढीपत्ता असेल तर घाला. हिंग थोडंसं टाकलेलं आहे आणि लाल तिखट पावडर टाकलेली आहे. हा सगळा तडका या डाल आणि भातावर टाकायचा आहे आणि स्पेशल आपला दाल तडका स्पेशल तयार आहे. झाले की नाही एक नंबर? फॉलो करा.